खरं तर एवढा दिवस वारी सुरू होती आणि आषाढी एकादशी नंतर आज Pandharpur मध्ये विठुरायाची Prakshaal Puja पार पडली होती. खरं तर दीड महिना सलग Pandharpur मध्ये विठ्ठल उभे राहतात आणि भाविकांना दर्शन देतात. या सगळ्याचा त्यांना शीण येतो आणि हा शीण जावा यासाठी आज विठ्ठलाची Prakshaal Puja करण्यात आली. या निमित्तानं मंदिर फुलांनी सजवण्यात आलं होतं. विठ्ठलाला आयुर्वेदिक वनस्पतींचा काढा सुद्धा यावेळी दाखवला जातो. आज Pandharpur मध्ये विठ्ठलाची Prakshaal Puja पार पडली. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांनी.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं Pandharpur मध्ये आलेल्या भाविकांना चोवीस तास दर्शन देऊन थकलेल्या विठुरायाची आणि रुक्मिणी मातेची आज Prakshaal Puja संपन्न होते. यामुळं प्रक्षाळ पूजेच्या या सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी Pandharpur मध्ये भाविकांनी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण बघतोय विठुरायाचा हा सोळखांबीचा परिसर आहे आणि हा सगळा परिसर Pandharpur मध्ये हा सजवण्यात आलेला आहे. विविध प्रकारच्या फुलांनी हा सगळा परिसर सजवलेला आहे. आज विठुरायाची Prakshaal Puja असणार आहे. त्या निमित्तानं विठुरायाला पहिलं गरम पाण्याचं स्नान घातलं जाईल, त्यानंतर दुसरं लिंबू साखर देवाच्या पायाला चोळली जाईल. भाविकांना सुद्धा थकलेल्या विठुरायाच्या पायांना आराम मिळावा यासाठी ही लिंबू साखर चोळण्याची संधी मिळत असते. त्यानंतर विठुरायाला दुसरं स्नान आणि विठुरायाचा अभिषेक होईल. त्यानंतर पोशाख होऊन देवाची आरती होईल. अशा पद्धतीने ही Prakshaal Puja संपन्न होत असते. रात्री शेजारतीच्या वेळेला विविध आयुर्वेदिक वनस्पतींचा थकवा जाण्यासाठी काढा देवाला दाखवला जातो. आजच्या प्रक्षाळ पूजेनंतर देवाचे सर्व राजोपचार हे पूर्ववत सुरू होतात. त्यामुळे या प्रक्षाळ पूजेला फार असं महत्त्व या विठ्ठल मंदिरामध्ये आहे. कॅमेरा पर्सन राजू मेळसा, सचिन कसबे, zee 24 तास, Pandharpur.
तर आज विठ्ठलाची Pandharpur मध्ये Prakshaal Puja पार पडली. खरं तर इतके दिवस उभे राहून ते भाविकांना दर्शन देत असतात, त्यामुळे त्यांचा शीण जावा, थकवा जावा, त्यामुळे ही Prakshaal Puja केली जाते आणि या प्रक्षाळ पूजेच्या निमित्तानं आज मंदिर परिसर सजवण्यात आल्याचं पाहायला मिळालं.
Zee चोवीस तास.